नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. मेघश्याम पुंडलिक रेगे, जन्म एकोणीसशे चोवीस साली, मृत्यू दोन हजार साली. तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक आणि नवभारत या मासिकाचे संपादक अशी ओळख असलेले रेगे तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये मराठीतील महत्त्वाचे विचारवंत मानले जातात. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाचे अध्यक्षपद आणि मराठी विश्वकोशाचे प्रमुख संपादकपद भूषवलेल्या रेगेंची स्वातंत्र्य, समता आणि न्याय, पाश्चात्य नीतिशास्त्राचा इतिहास अशी पुस्तकं प्रसिद्ध आहेत. कुरुंदकरांच्या रूपवेधवर मेघश्याम पुंडलिक रेग्यांचा लेख प्रसिद्ध झाला आणि त्याची चर्चा साहित्यिकांच्या आणि तत्त्वज्ञांच्या अड्ड्यामध्ये सुरू झाली. त्यातले तात्विक मुद्दे तर अभ्यासकांना आकर्षक वाटलेच, पण त्या लेखाच्या शैलीनी त्यांचं लक्ष अधिक वेधून घेतलं. खरं म्हणजे हा लेख एका चिडीतून निर्माण झाला. तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाच्या नावानी पूज्य असलेल्या या महाराष्ट्रामध्ये संशयास्पद पण दिखाऊ विद्वत्तेनी मोठमोठे लोक कसे भाळून आणि भारून जातात यांनी निर्माण झालेली ती चीड. पण या चिडीवर रेग्यांनी आपल्या मिस्किलपणाचे मोठे मजेदार आवरण घातलेले आहे. मी रेग्यांना आपल्या भागातला एक फार मोठा तत्त्वज्ञ मानतो. माझ्यामध्ये तत्त्वज्ञानाची काही आवड असेल तर त्याचं श्रेय मी प्रथम रेग्यांना देईन. किंबहुना कुरुंदकरांचं अनुकरण करून मी असं म्हणेन की या जीवाला या क्षेत्रात नर्मदेतल्या पाषाणाची जर काही थोडी बहुत कळा आली असेल, म्हणजे कंगोरे वगैरे गेले असतील, तर त्याचं श्रेय रेग्यांना आहे. रेग्यांची मार्गदर्शनाची पद्धतच तशी आहे. कशी ती सांगतो. प्रथम त्यांनी मला आजच्या रिवाजाला अनुसरूनच राईलचं the concept of the mind, विटगेन्स्टाईनचं philosophical investigations, Noel स्मिथचं ethics वगैरे पुस्तकं वाचायला सांगितली. त्यांचा फारसा परिणाम होत नाही असं त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाची दिशा बदलली. मग ते माझ्याशी चर्चा करत आणि माझ्या विचारांना पक्केपणा येण्यासाठी निरनिराळे ग्रंथकार वाचायला सांगत. एकदा त्यांनी बोसांक्वे वाचायला सांगितला. एकदा म्हणाले, तुम्ही कार्ल पॉपर वाचा, तुमच्या मतांचा मोठा भारदस्त पुरस्कार त्याच्यात तुम्हाला आढळेल.
एकदा त्यांनी मला बेगॅसॉनचे क्रिएटिव्ह इव्होल्युशन वाचायला सांगितलं. मी म्हटलं, ते पुस्तक जुनं पुराणं नाही का झालं? रेगे म्हणाले, तत्वज्ञानाच्या क्षेत्रात काहीच जुनं पुराणं नसतं. तसं म्हटलं तर आजचं नवं कॅथॉलिक तत्वज्ञान अगदीच बाद होईल. एकदा मी त्यांना माझा प्रबंध पाठवला. त्यात मी असं प्रतिपादन केलं होतं की तत्वज्ञानाची पद्धती आणि विज्ञानाची पद्धती यात तसा महत्त्वाचा फरक काही नाही. त्याचं मला त्यांनी अनंत काळ गेल्यावर उत्तर पाठवलं की तत्वज्ञानाच्या आणि विज्ञानाच्या पद्धतीत फरक असलाच पाहिजे. पुढे ते मला पुण्याला भेटल्यावर मी त्यांना विचारलं, तत्वज्ञानाच्या आणि विज्ञानाच्या पद्धतीत फरक असतो असं तुम्ही सांगितलं, तो फरक कसा असू शकेल हेही तुम्ही दर्शवलं, पण तत्वज्ञान म्हणजे काय हे तुम्ही मला सांगितलंच नाहीत. त्यावर आपल्या विशिष्ट स्वरात रेगे म्हणाले, ते मला तरी अद्याप कुठे समजले आहे. ज्या क्षणी मला ते समजेल त्या क्षणी मी तुम्हाला ते सांगणारी तार करेन. असा रेग्यांचा मिस्किलपणा. आत्ता नुकतंच मी रेग्यांचं उत्तर अनंत काळानंतर आलं असं म्हटलं. रेग्यांची उत्तरं कधीच वेळेवर येत नसतात आणि त्यांच्याबद्दलची माझी उत्सुकता एवढी असते की उशीर हा अनंत काळासारखा वाटतो. पण उशिराने का होईना पण रेग्यांची उत्तरं येतात याचंच काहींना विलक्षण आश्चर्य वाटतं. असंच एक उत्तर आल्याचं ऐकून डॉक्टर राभा पाटणकर मला एकदा म्हणाले, तुमची मतं त्यांना फारच धोकादायक वाटत असावीत म्हणून बहुधा ते उत्तर पाठवण्याची तसदी घेत असतात. कवी सुधीन दत्त, जन्म एकोणीसशे एक, मृत्यू एकोणीसशे साठ. रवींद्रनाथ टागोर यांच्यानंतरच्या काळामधल्या बंगाली साहित्यामध्ये जे महत्त्वाचे कवी होऊन गेले त्यात सुधीन दत्त यांचा समावेश होतो. साहित्यिक लेखनासाठी ओळखलं जाणाऱ्या दत्त यांनी बंगालमध्ये पत्रकारिता आणि प्राध्यापकी या दोन्ही क्षेत्रामध्ये संचार केला होता. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या सुमाराला काही काळ ते अमेरिकेमधल्या शिकागो विद्यापीठामध्ये अध्यापन आणि आपल्या आत्मचरित्राचं लेखन करण्यासाठी गेले होते. बंगालचे विख्यात दिवंगत कवी सुधीन दत्त यांच्या दिवाणखान्यात शिरणं हे दरबारात शिरण्यासारखं वाटायचं आणि त्यांच्यासमोर उभं राहणं म्हणजे एखाद्या बादशहासमोर उभं राहिल्यासारखं वाटायचं. त्यांच्यासमोर बसलो तरी उभे आहोत असं वाटायचं आणि त्यांना साधा नमस्कार केला तरी कुर्निसात केल्याचा प्रत्यय यायचा.
सुधीन दत्त हे बंग साहित्यातले तसेच ज्येष्ठ पुरुष होते. त्यांचा तसाच दरारा होता. इतरत्र नेहमी बढाईनं बोलणारे आणि इतरांना तुच्छतेने वागवणारे घमेंडखोर लोक त्यांच्या घरी कसे लीन होऊन गप्प बसत हे मी स्वतः पाहिलेलं आहे. पण हा श्रेष्ठ मान्यवर साहित्यिक विलक्षण स्नेहशील वृत्तीचा होता. त्यांच्या स्नेहाचा मला मोठा सुखकारक अनुभव आला होता. एकदा मला ते म्हणाले, तुम्ही जेमिनी रॉयचा स्टुडिओ पाहिला आहे? मी नाही म्हटल्यावर म्हणाले, तुम्ही त्याला अवश्य भेट दिली पाहिजे, पण थांबा, आज दुपारी मीच तुम्हाला घेऊन जातो. दुपारी त्यांनी मला नेलं. जाताना दिलखुलास गप्पा मारल्या. विश्वासात घेऊन एक जरा खाजगी गोष्ट सांगितली. स्टुडिओत तसाच अनुभव आला. त्यांनी मला एका दालनातल्या चित्रांपुढे उभं केलं आणि विचारलं, ही कोणाची चित्र? मी म्हटलं, असतील एखाद्या फ्रेंच इम्प्रेशनिस्टची. नाही, ती जेमिनीदांचीच आहेत. प्रथम ते इम्प्रेशनिस्ट पद्धतीची चित्र रंगवत असत. बंगालच्या देवळांमधल्या भित्तिचित्रांनी त्यांचं परिवर्तन केलं. सुधीन दत्त हे रवींद्रनाथांचे अतिशय आवडते होते. रवींद्रांनी त्यांना एकदा नव्हे तर तीनदा परदेशी प्रवासाला बरोबर नेलं होतं. रवींद्रनाथ आणि त्यांचं काव्य याबद्दल सुधीन एकदा बोलले होते, ते माझ्या कायमचं लक्षात राहिलेलं आहे. ते म्हणाले, रवींद्रांच्या इतर काव्याइतकी त्यांची गीतांजली खरोखर श्रेष्ठ नाही. इंग्रजी गीतांजलीवरून मूळच्या बंगाली गीतांजलीची अचूक कल्पना येत नाही. बंगाली गीतांजली अधिक सुंदर असेल असं आपल्याला स्वाभाविकपणे वाटतं, पण वस्तुतः इंग्रजी गीतांजली अधिक सुंदर, कारण ती मूळच्या बंगालीची काटछाट साफसूफ केलेली आवृत्ती आहे. रवींद्रांच्या प्रतिभेचा खरा विलास त्यांच्या निसर्ग काव्यांमध्ये आढळतो. निसर्गाचं त्यांचं प्रेम अलौकिक होतं. रवींद्र पहाटे उठत, आपल्या वाड्याच्या प्रवेशापासच्या दालनामध्ये एक आरामखुर्ची टाकून पहाटेच्या निसर्गाकडे पाहत बसत. पाहता पाहता त्यांची अक्षरशः समाधी लागे, इतकी की सभोवतालच्या जगाचं त्यांना भानच उरत नसे. निसर्गात ते अगदी निमग्न होऊन जात. सुधीन दत्तांच्या मृत्यूनंतर त्यांचा रवींद्रनाथांवरचा एक लेख क्वेस्ट त्रैमासिकात प्रसिद्ध झाला होता. त्या लेखात रवींद्रांचं आपल्या भावजयीवर प्रेम होतं अशा अर्थाचं एक विधान होतं.
या विधानांनी बंगालचा सारा पुराणमतवादी साहित्यिक समाज खवळून उठला. त्या उठावात रवींद्रांची, क्वेस्टची, क्वेस्टच्या संपादकांची आणि ते प्रसिद्ध करणाऱ्या संस्थेची खूप निंदा झाली. या पाश्चात्यभक्त संस्थेने रवींद्रांच्या कीर्तीस काळीमा लावण्यासाठी हे कुभांड रचले आणि त्यासाठी सुधीन दत्तांच्या लिखाणाचा दुरुपयोग केला असंही ध्वनित करण्यात आलं. मी मुळात काही वाचलं नाही, पण एका विख्यात बंग कादंबरीकाराचा संताप माझ्यापाशी उतू गेला होता. सुधीन दत्तांनी रवींद्रांच्या या प्रेमप्रकरणाची हकीकत मला सांगितली होती. रवींद्र आणि त्यांची भावजय यांच्या दरम्यानचं प्रेम हा एक दोघांनाही न जुमानता निर्माण झालेला निसर्गाचा अनिरुद्ध आवेग होता, असं काहीतरी वर्णन सुधीन दत्तांनी केलेलं आठवतं. परंतु यामुळे आपल्या पत्नीवर अन्याय होतो अशी रवींद्रबाबूंना खंत वाटे आणि पश्चात्ताप दग्ध मनाने ते पत्नीशी फारच चांगले वागत. सुधीन दत्त काही काळ स्टेट्समन दैनिकाचे अग्रलेख लेखक होते. त्या पत्राच्या एका इंग्रज संपादकांनी त्यांच्या इंग्रजीत एकदा काही बदल करण्याचा शिष्टपणा केला तेव्हा सुधीन दत्तांनी सरळ राजीनामा पाठवला. एकदा मी त्यांना मर्ढेकरांच्या सौंदर्यशास्त्राची रूपरेखा सांगितली तेव्हा ते उद्गारले, Nothing like this exists in Bengali. आमच्या बंगालीत असं काहीही नाही. हे एका बंगाली इसमाचे आणि बंगाली लेखकाचे उद्गार होते हे ध्यानात ठेवायला हवं.